नमस्कार मित्रांनो, Digital Hub या चॅनलवर आपलं स्वागत आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असं महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्याकरिता आपण आज बघणार आहोत nuksan bharpai KYC 2024 naisargik apati पीक नुकसान मदत वाटप सुरू. जे शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे त्याचे अनुदान मिळणार आहे. तर अनुदानाची सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला न स्किप करता बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर KYC करून तुम्हाला 2 ते 8 दिवसात आपल्या खात्यात पैसे तुमच्या जमा होणार. तर ते आधार प्रमाणीकरण तुम्हाला जवळच्या सेतू केंद्रावर जाऊन करायचं आहे. महा ऑनलाईन लॉग इन करायची आहे. लॉग इन होताच तुम्हाला डाव्या साईडला डॅशबोर्ड दिसेल, तिथे स्क्रॉल डाऊन करून आधार प्रमाणीकरण यावर क्लिक करायचं आहे. आधार प्रमाणीकरणवर क्लिक केल्यानंतर naisargik apati यावर क्लिक करायचं आहे. तिथे विशिष्ट क्रमांक तुम्हाला टाकायचा आहे आणि सर्च करायचं आहे. विशिष्ट क्रमांक तुम्हाला ग्रामपंचायत किंवा तहसीलमधून मिळेल. मग विशिष्ट क्रमांक दिसेल, तुमचं नाव दिसेल, तुमचं गट नंबर दिसेल, त्यानंतर तुमचं किती नुकसान झालं आहे क्षेत्रात ते दिसेल, त्यानंतर तुम्हाला किती अमाऊंट मिळणार आहे ते दिसणार, त्यानंतर तुमच्या आधार नुसार नाव दिसणार, त्यानंतर तुमच्या आधारचे लास्ट 3 डिजिट दिसणार, त्यानंतर तुमचे बँकेचे नाव दिसणार, अकाउंट नंबर दिसणार, IFSC code दिसणार आणि तुमचा मोबाईल नंबर दिसणार. ही सर्व माहिती आपले डॉक्युमेंट घेऊन जाऊन रिचेक करायची. जर यात एक पण चूक असेल तर तुमच्या खात्यात तुमचे पैसे येणार नाही. तर कधी कधी असं असतं की तुम्ही जो खाता दिला आहे त्यातही पैसे जमा होत नाही, DBT खात्यात पैसे जमा होतात. तर आता जर तुमची सर्व डिटेल बरोबर असेल तर नो ग्रेव्हियन्स या ऑप्शनला क्लिक करून तुम्हाला KYC करायची आहे. जसं फर्स्ट ऑप्शन आहे, जर काहीही चूक नसेल तर नो ग्रेव्हियन्स घ्या. जर ॲग्री विथ ऑल असेल तर सेकंड ऑप्शन घ्या. पण आधार डिटेल चुकली असेल तर डिसॲग्री आधार याला क्लिक करा. फोर्थ आहे, जर तुम्हाला गट क्रमांक चुकीचा दिलेला आहे तर डिसॲग्री गट क्रमांक करा. पाचवं ऑप्शन आहे की डिसॲग्री बँक डिटेल, जर तुमचं बँक अकाउंट डिटेल चुकलेलं आहे तर त्या ऑप्शनला क्लिक करा. त्यानंतर तुमचं नाव, आधार नंबर, गट क्रमांक, बँक डिटेल चुकली आहे तर त्या ऑप्शनला क्लिक करा.
मग आहे की तुम्हाला डिसॲग्री असाल तुम्ही नाव आणि आधारसोबत, तर त्या ऑप्शनला क्लिक करा आणि unable to authenticate disagree name, जर नेम चुकीचं वाटत असेल तर त्या ऑप्शनला क्लिक करा. याच्यातून जे ऑप्शन तुमच्या डिटेलनुसार सोयीस्कर असेल त्यावर तुम्हाला सिलेक्ट करून स्क्रॉल डाऊन करून आधार KYC यावर क्लिक करायचं आहे आणि मग चेकबॉक्सला क्लिक करून बायोमॅट्रिक सिलेक्ट करून डिव्हाइस मंत्रा सिलेक्ट करून KYC करायची आहे. जर तुमचा अप्लिकंटचं बोट लागत नसेल तर अशावेळी eKYC not possible यावर क्लिक करून तुम्हाला तुमचं आधार नंबर टाकायचा आहे आणि आधार eKYC यावर क्लिक करायचं आहे. नंतर बायोमॅट्रिक यावर क्लिक करून सिलेक्ट डिव्हाइसवर मंत्रा डिव्हाइस क्लिक करून व्हॅलिडेट UID करायचं आहे. तुमचं KYC झाल्यानंतर तुमच्यासमोर एक पावती जनरेट होणार. ती पावती जनरेट होताच तुम्हाला येणाऱ्या 7 ते 8 दिवसात तुमच्या खात्यात पैसे जमा होऊन जाणार. अशा प्रकारे व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक्स, शेअर आणि सबस्क्राईब.